आज आपण वॉर्मअप कसं करायचा हे पाहणार आहोत. खूप साध्या आणि सरळ स्टेपमध्ये या ठिकाणी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व काही दाखवलेलं आहे की नेमकं कशी पोझिशन पाहिजे. तर आपण ते करूयात. पूर्ण एक एक स्टेप मी ही पाच ते सात वेळेस करून दाखवलेली आहे. या तुम्हाला स्टेप दहा ते वीस वेळेस करायच्या आहेत, म्हणजे दहा दहाचे तुम्ही दोन सेट किंवा तीन सेट करू शकता. जर मी केले असते तर व्हिडिओ हा खूप लांब झाला असता किंवा मोठा झाला असता. तुम्हाला लक्षात यावं म्हणून हा छोटासा पण अर्थपूर्ण आणि महत्त्वाचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, यामध्ये पूर्ण वॉर्मअप सांगितलेला आहे जो की आपल्या अपर बॉडी प्लस लोअर बॉडीचा आहे. आता साईडमध्ये मी क्रंचेस घेते. आता याला आपण त्रिकोणासनही म्हणू शकता. यामध्ये थोडंसं तुम्हाला तर या ठिकाणी आपण पोझिशन चेंज करणार आहोत. नेक्स्ट पोझिशन एकदा पाहून घ्या. वन लेग बॅलन्स करायचा आहे, ज्या ठिकाणी तुम्ही हात साईडमध्ये करून हात हे नव्वद अंशामध्ये पाहिजेत मला, आणि पूर्ण होल्ड करायचे एका पायाला. या ठिकाणी तुमचा नी हा स्ट्रेट पाहिजे, don't bend it. आता व्यवस्थित स्ट्रेचिंग करून घेत आहोत. मान पाठ सरळ दिशेमध्ये होल्ड करायचं आहे छान असं. जर होल्डिंग होत नसेल तुमची तर तुम्ही भिंतीचा हात लावून भिंतीला किंवा होल्ड करूनही थांबू शकता एखाद्या ऑब्जेक्टच्या मदतीने. आता थोडंसं क्रॉस करायचं आहे आणि प्रत्येक वॉर्मअप, प्रत्येक आसन हे दोन्ही बाजूंनी आपल्याला करायचं आहे, म्हणजे उजव्या पायानी त्यासोबत डाव्या पायानीही. पूर्णपर्यंत पायाची स्ट्रेचिंग करत आहोत. या ठिकाणी काउंट करत आहे, दहापर्यंत काउंट मला होल्डिंग तुमची झालेली पाहिजे या ठिकाणी. आता आपण पोझिशन चेंज करणार आहोत. नेक्स्ट पोझिशन कशा पद्धतीने आहे ते एकदा पाहून घ्या. पूर्णपणे खाली जायचं आहे, पाठीचा कणा सरळ असणार झाला. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, या ठिकाणी होल्ड करा पूर्णपणे आणि सावकाश खाली जायचं आहे. होल्ड करत होल्ड करत थांबायचं आहे दहा सेकंद पूर्णपणे. आता हाताची क्लच घालत व्यवस्थित खाली या. Up then down, up then down, up then down. Continue everyone. Up and down, up and down ten times. जेव्हा तुम्ही खाली जाता तेव्हा श्वास सोडा आणि वरती येत असताना श्वास घ्यायचा आहे. या ठिकाणी पाय जे आहेत ते सरळ असणार झाले तुमचे. आता दोन्ही हात व्यवस्थित खाली ठेवत आपण मान आणि पाठ सरळ करत मलासनमध्ये येणार आहोत, जे की आपल्या हार्मोनल इम्बॅलन्ससाठी एकदम परफेक्ट आसन मानलं जातं बॅलन्स करण्यासाठी. परत एकदा या, असंच तुम्हाला हे आसनचे तीस राऊंड कंप्लीट करायचे आहेत, म्हणजे दहा दहाचे तीन सेट. ओके, तर मग पुन्हा एकदा बघा कसं करत आहे ते. तर आता थोडीशी लिटल बिट पोझिशन तुम्ही बघून घेऊ शकता की नेक्स्ट आपल्याला काय करायचं आहे. ओके, या ठिकाणी तुमचे जे हात आहेत ते व्यवस्थित सरळ असले पाहिजे, पायात दोन्ही अंतर घेत आहे आणि मागे जायचं आहे तुम्हाला. ओके, तर खाली कमरेवर हात ठेवत तुम्ही थोडं मागे वाका, पण या ठिकाणी तुमचे जे पाय आहेत ते सरळ असले पाहिजे. Don't bend it, त्याला बेंड करायचं नाही, नीला स्ट्रेट ठेवा. ओके, आता पोझिशन बघूयात आपण कसं करायचंय. श्वास सोडत खाली, श्वास घेत दोन्ही हात कमरेवरती आणि श्वास सोडत परत मागे. या ठिकाणी पाय जे आहेत ते सरळ ठेवा, गुडघ्यातून बेंड करू नका. श्वास सोडत मागे जा, श्वास घेत समोर पूर्णपणे मागे जायचंय. एक एक स्टेप मी तुम्हाला या ठिकाणी पाच ते सात वेळेस करून दाखवत आहे, पण तुम्ही एक एक स्टेप जी आहे जर तुम्ही सुरुवातीला करत असाल किंवा बिगिनर पोझिशनमध्ये असाल.